अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या मालाची वाहतूक करण्यासाठी ही two wheeler motorcycle bike trolley या ठिकाणी डिझाईन केलेली आहे. तर अ, ही जी गाडी ॲव्हेंजर टू ट्वेंटी सी सीची, तर त्या गाडीला आपण हे टू व्हीलर मोटरसायकल बाईक ट्रॉलीवर फूड कार्ट बनवलं आहे, जे की तुमच्या वेगवेगळ्या व्यवसायाच्या अ, गरजेसाठी आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवतोय. तर रत्नागिरीवरनं ही ॲव्हेंजर गाडी आपल्याकडं अ, बनवण्यासाठी आली होती. तर त्यांची जी रिक्वायरमेंट होती की त्यांना अ, भाजीपाला जे काही मार्केट यार्ड आहे तिथून भाजीपाला आणि फळे खरेदी करायचं, ते वेगवेगळ्या हॉटेल्सला सप्लाय करायचे, तसेच थेट ग्राहकांना विकण्यासाठी त्यांनी ही गाडी बनवलेली आहे. तर अ, वेगवेगळ्या बाजारात जे आठवडा बाजार असतात किंवा वेगवेगळ्या गल्लीमध्ये जाऊन ते अ, अशा अशा पद्धतीचे अ, जे भाजीपाला वगैरे असेल ते डायरेक्ट ग्राहकांना सेल करतायत. तर त्यांची जी रिक्वायरमेंट होती की त्यांना समोर काच पाहिजे, वरती छत पाहिजे, ड्रायव्हरला सावली पाहिजे, तसेच साईडचे जे फाळके येतं ते त्यांना फोल्डिंग पाहिजे. तर त्या पद्धतीची रिक्वायरमेंट आपण त्यांची या टू व्हीलर बाईक ट्रॉलीवरती बनवून दिलेली आहे. तर अ, सर्वप्रथम आपण या गाडीचा लाईव्ह डेमो आपण या ठिकाणी बघूयात चालू करून. तर अ, याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स connect केलेला आहे. नितीन, चालू करून जरा रिव्हर्स फॉरवर्ड कर, राऊंड मार जरा. तर अ, या ठिकाणी आपण जर बघितलं तर अ, या गाडीला आपण रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स बसवल्यामुळे वळवण्यासाठी एकदम सहज आणि सोपी आहे. तसेच त्याला चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आहे, पाठीमागे पाट आहे, डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे. हे सर्वच ॲडव्हान्स फीचर्स तुम्हाला या टू व्हीलर मोटरसायकल बाईकमध्ये आपण दिलेले आहेत. तर अ, या ठिकाणी जर आपण बघितलं तर रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्समुळे तुम्हाला गाडी वळवण्यासाठी सोपी आहे. राऊंड मारून ये जरा नितीन थोडं गोल. तर अ, गाडीची ज्यावेळेस आपण बनवतो तर त्यावेळेस ते आठ नऊ फुटाची लांबी असल्यामुळं तुम्हाला टर्निंगसाठी लांब जावं लागतं. तर ह्या रिव्हर्स फॉरवर्डमुळे तुम्हाला काय होतंय की तुम्ही जागेवरती ती गाडी वळवू पण शकता किंवा रिव्हर्स फॉरवर्ड जिथं वळत नसेल तिथं तुम्ही जागा जिथं कमी असेल तिथं रिव्हर्स फॉरवर्डच्या माध्यमातून गाडी मागे पुढे करून वळवू शकताय. तर अ, अशा रीतीनं ही गाडी आपण बनवलेली आहे. तर या गाडीची जी लोड क्षमता आहे ती एक टनापर्यंत साधारणतः याची लोड क्षमता आहे. तर अ, कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही Bike Trolley बनवतोय. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर पाठीमागे याला आपण फाळके जोडले तर समोर डबल शॉक अब्सर जोडल्यामुळे लोड बॅलन्सिंग याचं एकदम चांगलं आहे. पाठीमागे पाट्यातून समोर डबल शॉक अब्सर असल्यामुळे लोड बॅलन्सिंग आणि टेक्निकल जो बॅलन्स आहे गाडीचा तो एकदम प्रॉपर असल्यामुळे गाडी पलटी वगैरे होण्याचा धोका नाही आहे. तसेच तुमचं अं, ज्यावेळेस तुम्ही फुल लोड भरता त्यावेळेस चढानं गाडी पुढं उचलण्याचा पण धोका नाही आहे. तर नितीन जरा पुढे घेऊन इथे घे. तर अं, याचा लाईव्ह डेमो आपण या ठिकाणी बघतोय. कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण या पद्धतीचे जुगाड बनवू शकतोय. तर अं, ती जी रिक्वायरमेंट होती कस्टमरची की फाळके फोल्डिंग झाले पाहिजे, त्यांना काउंटर टाईप भेटलं पाहिजे. तर अं, ठीक आहे आकाश, जरा फोल्डिंग करून दाखव थोडं. तर आपण हे बघूया ते काम कसं करतंय. चावी बंद कर जरा, फोल्डिंग करून दाखवत. इकडे जरा थोडं इकडून दाखवा.
तर आता हे ही जी साईड आहे त्यांना काय पाहिजे होतं, आता एका ठिकाणी जर गाडी लावली तर खाली काउंटर त्यांना बनवता यायला पाहिजे होतं. तर त्या हिशोबाने त्यांनी आता आपण याची जी साईज आहे ती पाच फूट लांबी, चार फूट रुंदी आणि चार फूट उंची अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता हां ठीक आहे. तर आता हे खालचं काउंटर झालं त्यांना. आता इथं आपण यांची रुंदी वाढते. तर हे जर बघितलं आपण तर पहिले चार फुटाचं आपलं ऑलरेडी जो हौद आहे तो चार फुटाचा आहे आणि इकडे दोन फूट वाढतंय. वरती दोन फुटाची सावली, त्याच्यावरती तुम्हाला सावली पाहिजे असेल तर सावली पण आपण दिली असती, पण त्यांची रिक्वायरमेंट अशी होती त्यामुळे ते असं केलं. आता इथं ते भाजीपाला ठेवू शकतात, फळे ठेवू शकतात, आतमध्ये पण भाजीपाला फळे ठेवू शकतात आणि एक माणूस इकडे बसू शकतो, एक तिकडे बसू शकतो. दोन्ही बाजूला तुमचं हे ओपन सिस्टीम आहे. पाठीमागचं पण जर तुम्हाला फोल्ड करायचं असेल तर पाठीमागचं पण तुम्ही असं वरती लटकून ठेवू शकता किंवा एकदम पूर्णपणे पण तुम्हाला फोल्डिंग करता येते. तर कस्टमरची जी काही रिक्वायरमेंट असेल त्याच्यानुसार आपण ही गाडी बनवलेली आहे. खाली जर आपण फूट स्टेप आहे, पाठीमागे जरा फळकं उचलून दाखवा, वर चढण्यासाठी तुम्हाला असं फूट स्टेप केलेलं आहे. ह्याच्यावरती तुम्ही पाय देऊन अगदी सहजरित्या गाडीचं चढू शकता. पाठीमागचं फळकं जर तुम्हाला ओपन नसेल करायचं तरी देखील. तर तुमची जी काही रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार आपण बनवलेलं. आता वरती छत आहे त्याच्यामुळं पाऊस आणि ऊन ह्या दोन्ही गोष्टीपासून तुमचं संरक्षण तुम्हाला भेटतं त्याच्यामध्ये. आणि साईडला तुमचं जवळजवळ आता आठ फुटाची रुंदी ह्या माल जे तुम्ही साठवता किंवा विक्री जर करायची असेल तर तुम्हाला हे दोन दोन फुटाचे एक्स्ट्रा काउंटर याच्यामध्ये तुम्हाला मिळत आहेत. तर पाठीमागचं पण जर तुम्हाला एक्स्ट्रा लावून पाहिजे असेल पट्टी लावून तर तसं पण ते तुम्हाला मिळतंय. तर वरती पण छत आहे. तर याचा वापर तुम्ही फळे भाजीपाला विक्रीसाठी असेल किंवा तुमचा कुठलाही व्यवसाय असेल, तुम्हाला कापड दुकान असू द्या किंवा किराणाचं होलसेल दुकान असू द्या किंवा तुम्ही जर आठवडा बाजार करत असाल किंवा तुमचा कुठलाही माल तुम्हाला मार्केटला घेऊन जायचं आहे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन डायरेक्ट ग्राहकांना विकायचं आहे किंवा कंपनीचे शेतकरी असं डायरेक्ट होलसेल तुम्हाला विक्री करायची असेल किंवा तुमचं खतं बी बियाणं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायचं आहे किंवा जे पण आपले दुकानदार असतील, सिमेंटवाला असेल किंवा किराणावाला असेल किंवा कुठल्याही प्रकारचा तुमचा व्यवसाय असेल तर तिथून तुम्हाला माल डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे किंवा ग्राहकापर्यंत पोहोचवायचा आहे, तर तुमच्या तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण ही ट्रॉली बनवून देतोय. तर ह्यांची जी रिक्वायरमेंट होती समोर त्यांना काच पाहिजे होती तर ही काच पण आपण त्यांना समोर लावून दिलेली, जेणेकरून चालवताना वारं लागत नाही किंवा पाऊस समोरून लागणार नाही. वरती छत असल्यामुळे, कवर असल्यामुळे सावली पण आहे त्यांना. तर समोर हे काच बसवल्यामुळं अनेक फायदे त्याच्यामध्ये त्यांना आहेत. तर या गाडीचा मेंटेनन्स जर बघितला आपण तर फक्त रिव्हर्स फॉरवर्ड जो गिअर बॉक्स त्याच्यामध्ये तुम्हाला ऑइल ॲड करावं लागतंय, पाठीमागच्या डिफरन्शियल गिअर बॉक्सला ऑइल ॲड करावं लागतंय. बाकी गाडीची जी काही रेग्युलर सर्व्हिसिंग असेल तेवढंच तुम्हाला याच्यामध्ये करायचं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा एक्स्ट्रा मेंटेनन्स तुम्हाला याच्यामध्ये नाही आहे. फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आपण या गाडीची बनवल्यामुळं कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स तुम्हाला याच्यामध्ये येत नाही आहे. तर साधारणतः एक टन लोड क्षमता या गाडीची असल्यामुळं तुम्ही या गाडीचा वापर जिथं बैलगाडी किंवा ट्रॅक्टरला ऑप्शन म्हणून तुम्ही करू शकता किंवा टू व्हीलरला जे जे आपले सप्लायर्स म्हणतो आपण त्यांना, मग तुमचं बिस्लरीच्या बॉटल तुम्ही सप्लाय करत असाल किंवा तुमचं गॅस सिलेंडर सप्लायचं असेल, सिमेंटचं गोणं तुम्हाला सप्लाय करायच्यात किंवा मार्केट यार्डवरनं सकाळी सकाळी तुम्ही भाजीपाला खरेदी करताय, फळे खरेदी करताय, तर ती फळे तुम्ही डायरेक्ट हॉटेल्सला सप्लाय करत असाल किंवा चायनीज स्टोअरला सप्लाय करत असाल किंवा थेट ग्राहकांना तुम्हाला विकायचं असेल तर जिथं तुम्हाला दहा हेलपाटे मारायची गरज पडते वेगवेगळ्या गल्लीत जाऊन परत जा, घरी या, त्याचा माल घ्या, परत लोड करा द्या, तर तो सगळा माल तुम्ही एकाच वेळेस या गाडीत लोड करून संपूर्णपणे राऊंड मारून पूर्णपणे तुम्ही एका राऊंडमध्ये सगळं जे काही तुमचं काम आहे दहा वेळा हेलपाटे मारायचं ते काम तुम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी करू शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. कुठल्याही कंपनीची कुठलीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर ती बाईक तुम्ही या ठिकाणी घेऊन या व अशा पद्धतीची बाईक ट्रॉलीवर फूड कार्ट किंवा फक्त कार्ट आणि स्टॉल तुम्हाला बनवून पाहिजे असेल तर तसं तुम्ही ते बनवून घेऊन जाऊ शकता. तर आता या गाडीचं थोडं जवळ दाखवा जरा, हे हे साईड जरा क्लोज करून घे थोडं एक साईड. तर आता इथं जर बघितलं आपण तर ह्याला डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे, हा शाफ्ट आहे चेनच्या ऐवजी, पाठीमागे डिफरन्शियल गिअर गिअर बॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे, तसेच समोर डबल शॉक अप्सर आपण जोडलेले त्याला, पाठीमागे पण पाटे जोडलेले आहेत, फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आहे. तुमची सी चॅनलची बॉडी वेगळी, जसं आपण ट्रॅक्टरची ट्रॉली असते तसं याची हौदाची बॉडी वेगळी आणि खालची बाईकची बॉडी वेगळी आहे. तर अशा पद्धतीचं डिझाईन आपण याच्यामध्ये केल्यामुळे कुठल्याही प्रकारचा मेजर मेंटेनन्स तुम्हाला होत नाहीये. जर तुम्हाला ही गाडी बुक करायची असेल किंवा या गाडीबद्दल अधिकची माहिती पाहिजे असेल तर हा नंबर आता लगेच डायल करा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला जर आपण संपर्क साधला तर या गाडीचे संपूर्ण व्हिडिओज किंवा आपण वेगवेगळ्या गाड्या अशा प्लेनमधून पण बनवतोय, जे की दूध उत्पादक शेतकरी असतील किंवा त्यांना शेतातून चारा घरी आणायचे असेल, दूध डेअरीला न्यायचे, खुराक आणायचे न्यायचे, खतं बी बियाणं शेतात न्यायचे आणायचे, त्यांच्यासाठी ही गाडी पण अतिशय उपयुक्त आहे. तर तशी देखील गाडी आपण या ठिकाणी बनवून देतोय. लाईट चालू करा जरा आपली. तर तशी पण गाडी आपण या ठिकाणी बनवतो. त्याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आपण याच्यामध्ये दिलेलं आहे. तर हे बेसिक मॉडेल झालं, पाच बाय चार फुटाची साईज आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे, हौदा आहे, हायड्रोलिक सिस्टीम पण याच्यामध्ये दिलेली आहे. कुठल्याही मालाची डम्पिंग तुम्ही करू शकता. तर तुम्ही अशी गाडी पण बनवू शकता. आणि जर तुम्हाला व्यवसायासाठी समजा तुमचं vada pav, panipuri, Chinese stall, ice cream stall किंवा ज्यूस सेंटर, फ्रूट सेंटर, नाश्ता सेंटर असेल किंवा तुमचं इडली डोस्याचा नाश्ता सेंटर असेल, तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार तुम्हाला जर ह्याला पॅक बॉडी पाहिजे असेल, म्हणजे असं पूर्ण पॅक करून परत हे दरवाजे वर झाले पाहिजेत, तसे देखील पूर्ण पॅक बंद बॉडी पण तुम्हाला याची बनवून मिळणार आहे. तुम्हाला एक काच नको असेल, फक्त अशी बॉडी पाहिजे असेल, तशी पण बॉडी तुम्हाला बनवून मिळते. कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स तुम्हाला या गाडीमध्ये नाही आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि ऑनलाईन जर बुकिंग करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून याची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. आणि जर तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची असेल तर Indian agro industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी रोड लगतच आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याची अधिकची माहिती मिळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.